हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय घरच्या घरी मस्त स्वस्त पिझ्झा. तर त्यासाठी इथे मी pizza base आणलेला आहे. हा रेडीमेड pizza base आहे, तुम्हाला ग्रोसरी शॉपमध्ये मिळून जाईल. मी हा डीमार्टमधून आणलेला आहे. तर ह्याला आपण फोर्कच्या साहाय्याने थोडेसे होल करून घेणार आहोत. ऑलरेडी होल आहेत, आपण थोडे आणखी करून घ्यायचे आहेत. इथे मी थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि इथे मी बटर अप्लाय करते आहे. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल लावायचं तरी चालेल. इथे मी पिझ्झा टॉपिंग घालते आहे, खूप जास्त नाही वापरणार आहे, अगदीच एक ते दोन चमचे, आणि थोडासा टोमॅटो सॉस ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. तर आपण हे सर्व व्यवस्थित स्प्रेड करून घेऊयात. तुमच्याकडे ज्या ब्रँडचा पिझ्झा सॉस असेल किंवा पिझ्झा टॉपिंग असेल ते तुम्ही वापरू शकता. स्प्रेड करून घेतला आहे, त्यावरती आपण चीज स्प्रेड करून घेऊयात. इथे तुम्ही तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्याची टॉपिंग्स करू शकता. मी इथे टोमॅटोचे स्लायसेस घेतले आहेत, मी जास्त भाज्या वापरल्या नाही आहेत. मी इथे टोमॅटो आणि कांदाच घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर कॉर्न वगैरे किंवा ढोबळी मिरचीसुद्धा घेऊ शकता. मी इथे टोमॅटो कांदा घेऊन मॅरिनेट केलेलं पनीर घालणार आहे. मॅरिनेशनमध्ये अगदीच दोन चमचे दही, लाल तिखट मीठ आणि थोडंसं तेल घालून मॅरिनेट केलं होतं. तर हे सर्वत्र स्प्रेड करून घेतलं आहे. त्यावरती आपण पुन्हा एकदा चीज घालून घेऊयात. पिझ्झा म्हटलं की ते चीज असेल तर खूप टेस्टी लागतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज कमी जास्त करू शकतात. इथे मी चीज घालून घेतलं आहे, त्यावरती आपण ऑर्गॅनो घालून घेऊयात. इथे मी अशा प्रकारे स्प्रेड करून घेते. त्यावरती चिली फ्लेक्स घालून घेऊयात. तर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर चिली फ्लेक्स नाही घातलेत तरी चालतील. इथे मी मोठा पॅन, त्यामध्ये जाळी ठेवून एक पत्रा ठेवला होता, तो प्रीहीट करून घेतलं होतं. आता त्यामध्ये मी पिझ्झा ठेवलेला आहे. जो स्टीलचा पत्रा आहे त्यावरतीच मी पिझ्झा ठेवलेला आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत, पिझ्झा बनून रेडी झालेला आहे. पिझ्झा आपण हाय फ्लेमवरती पंधरा मिनटासाठी बेक करून घेतलेला आहे. पाहू शकता, मस्त पिझ्झा दिसायला खूप छान दिसत आहे आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो आणि झटपट होतो, मुलांनासुद्धा आवडतो. बाहेरून महागडा पिझ्झा ऑर्डर करण्यापेक्षा हा अशा प्रकारे स्वस्त आणि मस्त पिझ्झा आपण घरच्या घरी बनवू शकतो. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.